दादा बोलायले तुम्हाला.
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही जी काही पाहिजे असेल.
कसली मदत? आम्ही भीक मागत नाहीत, आमच्या अधिकार आम्ही हक्क मागतोय दादा.
एक मिनिट, एक कसला हक्क?
आम्ही शेतकरी मागत, आम्ही शेतकऱ्याला तुम्ही लाखाचा पोशिंदा म्हणताय ना, चला की तुम्हाला निवेदन देते, चला
मग निवेदन द्या ना. एक मिनिट, एक मिनिट, निवेदनाची प्रत द्या मला ती. हे आता तुम्ही सगळं रेकॉर्ड करताय ना, तुम्हाला एवढंच मला सांगायचंय की ह्यांची मागणी काय आहे त्याची आपण कॉपी मागतोय आणि मुख्यमंत्री महोदयांशी लगेच मी इथनं बोलणार आहे.
चला चला देते.
त्यांनी प्रत द्यावी अशी मी त्याला विनंती केली आहे. आता ज्या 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 महिला आता वरती चढल्यात त्या पुण्याला असतात, येरमाळ्याच्या आहेत, बारकुल पुण्याच्या आहेत त्या. माझी त्यांना विनंती आहे की असं काही करू नका, इथे येऊन शांत आपण पहिली चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांशी त्यांचं लगेच बोलणं करून देतो, पण त्यांनी इथे यायला हवं. तिकडे जे काही आता चाललंय त्यांना माझ्या म्हणजे आपल्या माध्यमातून त्यांना माझी विनंती आहे, माझे काही सहकारी देखील गेलेत की त्याच्यातल्या दोघा तिघांनी इथे यावं, आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांशी डायरेक्टली आपण बोलू, लगेच बोलू आपण.
दोनच माणसं बसलेली, दोन माणसाला ह्यांचं संरक्षण नव्हतं का?
दादाचं म्हणणं
आता पहिला मुद्दा असा होता की काही पोलीस कर्मचारी आहेत, ते चुकीचं वागले, अरेरावीची भाषा केली, अंगावरती आले असं म्हटलंय. तर त्या बाबतीत SP मॅडमना मी स्वतः आता बोलेन आणि त्या बाबतीत योग्य ती चौकशी लगेच करून कारवाईचं सांगतो मी. दुसरा मुद्दा जो आहे तो ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबत आहे. तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आपण सर्वांनीच तो लावून धरला होता. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीत जाहीर केलंय की ओला दुष्काळ म्हणजे आपल्या शासकीय भाषेमध्ये टंचाई सदृश परिस्थितीमध्ये जे काही निकष असतात ते सगळे लागू करण्याचा, आणि ते जाहीर केले त्याप्रमाणे ते सगळे आता GR निघेल आणि लागू होईल. दुसरा विषय तो 50,000 हेक्टरीचा, त्याचा निर्णय जो आहे तो मंगळवारी कॅबिनेटमध्ये, येणाऱ्या मंगळवारी कॅबिनेटमध्ये त्या बाबतीचा निर्णय होतोय. आपण जो पीक विमा आहे, सोयाबीनचा पीक विमा, त्याची आता कापणी प्रयोग चालू आहेत, त्याच्यातनं हेक्टरी 30,000 तरी कसे मिळतील याच्यासाठी आपला प्रयत्न चाललाय. पूर्ण प्रशासन त्या बाबतीमध्ये काम करतंय. पीक विम्याच्या जाचक अटी आत्ताच्या परिस्थितीमध्ये कुठल्या राहिल्या नाहीयेत. आता फक्त पीक कापणी प्रयोग केला जाणार आहे आणि त्याच्यावरती मंडळात सरसकट सगळ्या शेतकऱ्यांना जो काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ती मिळणार आहे. 6 महिन्यात पूरग्रस्त भागासाठी चाऱ्याच्या बाबतीत आजच चर्चा झाली. आपल्याला जास्त गरज भूम परांड्यात आहे. साधारण रोज 50 टन चारा लागणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झाली आहे आणि तो चारा जो आहे तो उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया चालू आहे. काही प्रमाणात आलाय चारा, परंतु जेवढा चारा लागेल, जितके दिवस लागेल तो करण्याचा आपला निर्णय झालाय. ते म्हणजे कुठनं कितीने आणायचं वगैरे ते ठरलंय. पुढील हंगामासाठी बियाणे आणि खते हे आता शासन ठरवेल. शक्तीपीठ महामार्गाचा त्याचे 20,000 कोटी, हा विषय सुद्धा माझ्या अखत्यारीत येत नाही, पण आपण वरती पाठवूया.
पवनचक्की प्रकल्पाचे फसवणूक तोही विषय आता ह्याच्यात न घेता जे आपल्याकडे ओला दुष्काळ आणि त्याच्या संबंधित जो विषय आहे तो मात्र निश्चितपणे आपण मार्गी लावतोय. कालच आपल्या जिल्ह्यातनं साधारण 3 लाख हेक्टर क्षेत्र जे आहे ते बाधित झालंय म्हणून सरकारला अहवाल पाठवलेला आहे. 3 लाख हेक्टरच्या अनुषंगाने मग मंगळवारी जी मदत जाहीर होईल ते गुणिले जे काही रक्कम होते साधारण एक 400-500 कोटी रुपये तरी आपल्याला मिळतील अशी तिथली त्यातनं अपेक्षा आहे. त्याच्यानंतर आपण दुसरं काय केलंय, जे जमिनी खरडून गेल्यात त्याची देखील पूर्ण माहिती आता उपलब्ध झालेली आहे. आपली मला वाटतं मराठवाड्यात 2 नंबरला सगळ्यात जास्त जमीन आपल्या जिल्ह्यातली खरडून गेली आहे, तर त्याचा देखील एक वेगळा GR जो आहे तो मंगळवारी बुधवारी निघणार आहे. आणि जे पशुधन आपलं जे दुर्दैवाने दगावलंय किंवा वाहून गेलंय त्याचे बऱ्यापैकी पंचनामे होऊन पैसे दिलेले आहेत. उरलेलं जे आहे त्याचे निकष जे आहेत ते कधीचा तो GR जुना
2023चे काही GR आपण वापरतोय आणि आता
नाही, एक जुना पशुधनचा GR आहे ज्याच्यामध्ये ग्रामस्तरीय समिती करायची, म्हणजे जरी म्हणजे काय पंच PM नसलं तरी करण्याचं, त्यामुळे त्याच्यात शिथिलता आणलेली आहे.
पंचनामे नसलं, PM report नसला तरी
तर मला वाटतं हे जवळजवळ सगळे महत्वाचे मुद्दे जे आहेत ते मार्गी लागलेले आहेत आणि मंगळवारपर्यंत बाकीचे लागतील. त्यामुळे माझी विनंती राहील की आपण उपोषण जे आहे ते सध्या स्थगित करावं. मंगळवारपर्यंत आपण थांबा ना. मंगळवारी पण तुमचे यांचं काय मेडिकल चाललंय?
चालू. डॉक्टरांना आपण चेकअपला बोलवतो, आता पण बोलवलंय परत.
बरं,
त्यांना जे उपोषण करते त्यांनाही किडनी स्टोनचा वगैरे प्रॉब्लेम आहे.
कितवा दिवस आहे?
चौथा दिवस आहे.
आज चौथा दिवस आहे.
चौथा आहे.
आज चौथा दिवस आहे.
किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे.
त्याचा रिपोर्ट काय म्हटला?